शेर नहीं रहा लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. तीन मिनिटं आठ सेकंदाच्या छावा सिनेमाच्या ट्रेलरमधल्या या वाक्यानं आणि विकी, अक्षय यांच्या दमदार परफॉर्मन्सनं प्रेक्षक थक्क झाले होते. आणि क्रोधी, शक्तिशाली, शूर, धाडसी अशा छावाची म्हणजे अर्थात छत्रपती संभाजी महाराजांची गोष्ट पडद्यावर पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक होते. पण ट्रेलर आल्यानंतर त्याला गालबोट लागलं आणि छावा प्रदर्शित होण्याआधीच वादाच्या भोवऱ्यात सापडला. अखेर आता छावा रिलीज झाला आहे आणि फक्त रिलीजच झाला नाहीये तर अनेक रिपोर्टनुसार छावानं पहिल्याच दिवशी तब्बल बत्तीस ते चौतीस कोटींचं कलेक्शन सुद्धा केलंय. छावानं पहिल्याच दिवशी अनेक रेकॉर्ड मोडले आहेत ते कोणते? हा सिनेमा थिएटरमध्ये बघण्यासारखा आहे का? रिलीज होण्याआधी वादात अडकल्यानंतर सुद्धा प्रेक्षक सिनेमाला कसा प्रतिसाद देत आहेत आणि त्याबरोबरच छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी काही रंजक गोष्टी यावरच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. कलाकृती आणि ती सादर करण्याचा हेतू चांगला असला की कितीही अडचणी येऊ देत मार्ग निघतोच हे छावानं खरं तर दाखवून दिलंय. vicky kaushal, अक्षय खन्ना, rashmika mandanna स्टार छावा या सिनेमानं दोन हजार पंचवीस मधील सर्वात मोठ्या ओपनिंग चित्रपटाचा किताब पटकावलाय. कारण छावानं पहिल्याच दिवशी पंधरा कोटींपेक्षा जास्त कमाई केली आहे. कमाईचा आकडा आणि क्रिटिक्सच्या रिव्ह्यूला पाहता हे तर आता स्पष्ट झालंय की हा सिनेमा पहिल्याच आठवड्यात शंभर कोटींच्या क्लबमध्ये सहभागी होणार यात काही शंका नाही. गेल्या काही महिन्यांपूर्वी आलेल्या पद्मावत आणि तानाजी या ऐतिहासिक सिनेमाच्या कमाईच्या आकड्याला सुद्धा छावाने आता मागे टाकलंय. एवढंच नाही तर छावा बरोबर आलेला स्काय फोर्स हा सिनेमा छावाच्या कमाईच्या जवळपास सुद्धा भटकत नाहीये. आता बोलूया छावाच्या स्टोरीबद्दल. तर लेखक शिवाजी सावंत यांच्या छावा या प्रसिद्ध मराठी कादंबरीवर आधारित हा चित्रपट मॅडॉक फिल्मच्या बॅनरखाली तयार करण्यात आलाय. या चित्रपटात vicky kaushal याच्या व्यतिरिक्त rashmika mandanna, आशुतोष राणा आणि डायना पेंटी हे कलाकार सुद्धा मुख्य भूमिकेत झळकतायत. छावा म्हणजेच मराठी सिंहाचं पिल्लू. संभाजी महाराज स्वभावाने खूप क्रोधी आणि शक्तिशाली होते. त्यांनी आपल्या नऊ वर्षांच्या कारकिर्दीत एकशे वीस युद्ध लढली आणि ती सर्व जिंकली सुद्धा. त्याचवेळी मराठी लेखक शिवाजी सावंत यांनी त्यांच्या छावा या कादंबरीत छत्रपती शिवाजी महाराजांना सिंह आणि त्यांचा पुत्र संभाजी यांना सिंहाचा पिल्लू म्हणजेच छावा म्हटलं होतं. ही कादंबरी सर्वात लोकप्रिय होती. यानंतर छत्रपती संभाजी महाराजांना संपूर्ण महाराष्ट्रात छावा म्हणून संबोधलं जाऊ लागलं. या व्यतिरिक्त छत्रपती संभाजी महाराजांनी कोणतेही शस्त्र न वापरता सिंहाचा जबडा फाडला हा लोकप्रिय प्रसंग प्रचलित आहे. तसेच शंभूराजांची सिंहाशी लढतानाची अनेक चित्रे आणि पुतळे आपल्याकडे पाहायला मिळतात. पण असं काही खरंच घडलं होतं का याबद्दल अनेक मतं आहेत. आता येऊयात सिनेमाकडे.
अजय देवगणच्या भारदस्त आवाजानं छावा सिनेमाची सुरुवात होते. चित्रपटाची कथाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर सुरू होते असं दाखवण्यात आले आणि त्यामुळे सिनेमाच्या पहिल्या सीनमध्ये औरंगजेब म्हणजेच अक्षय खन्नाची एंट्री होताना पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या निधनाची बातमी ऐकून औरंगजेब खुश होतो. औरंगजेबाला वाटतं की मराठा साम्राज्य आता संपलं आणि त्यावर कब्जा करणं आता सोपं होईल. मात्र औरंगजेबाच्या स्वप्नांचा क्षणात चुराडा करत छत्रपती संभाजी महाराज बुरहानपूरमध्ये आक्रमण करत मुघलांच्या सैन्याला धूळ चारतात. ट्रेलरमध्ये हा सीन आपल्याला दाखवण्यात आला होता. हा सिनेमा छत्रपती संभाजी महाराजांविषयी आहे, त्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांचा कशा प्रकारे छळ झाला आहे हे या सिनेमात दाखवण्यात आले. त्यामुळे ते पाहताना आणि खास करून चित्रपटाच्या इंटरव्हल नंतरची गोष्ट पाहताना प्रत्येकाचेच डोळे पाणवल्याशिवाय राहणार नाहीत. पहिल्याच दिवसानंतर छावाचं प्रेक्षकांपासून ते अगदी क्रिटिकपर्यंत सगळ्यांकडूनच कौतुक होतंय. छावा यशस्वी होण्यामागे खरं तर दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरू शकतात असं सुद्धा बोललं जातंय. पहिली गोष्ट म्हणजे vicky kaushal, अक्षय खन्ना आणि rashmika mandanna यांनी एवढ्या उत्तमरित्या पात्र साकारली आहेत की प्रेक्षक या कथेच्या अक्षरशः प्रेमात पडतात. आशुतोष राणा, प्रदीप रावत, डायना पॅन्टी, संतोष जुवेकर, विनीत सिंग, दिव्या दत्ता यांनी साकारलेल्या भूमिका सुद्धा दमदारच आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वसामान्यांना छत्रपतींच्या घराण्याच्या कथेबद्दल असलेली आत्मीयता. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या अनेक गोष्टी देशातील वेगवेगळ्या राज्यांमधील लोकांना ठाऊकच आहेत, पण त्यांचे पुत्र छत्रपती संभाजी राजांच्या कार्याबद्दल आणि एकंदरीत त्यांच्या आयुष्याबद्दल नेमकं काय आणि कसं घडलं हे मोठ्या पडद्यावर पाहणं अनेकांसाठी धक्कादायक आणि तेवढंच रंजक सुद्धा आहे. आणि अर्थात laxman utekar यांनी हा सिनेमा तेवढ्याच ताकदीनं पडद्यावर उतरवण्याचं शिवधनुष्य खूप उत्तमरित्या पेललं आहे आणि त्यामुळेच दमदार कथा, भव्य सेट आणि शानदार ॲक्शनमुळे हा चित्रपट सर्वांनाच भुरळ घालण्यात यशस्वी ठरतोय. त्यामुळे प्रत्येकाने एकदा तरी हा सिनेमा सिनेमागृहात जाऊन पाहावा असाच आहे. तुम्ही अजून पाहिला की नाही छावा? तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला तो कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. तसेच या सिनेमातील कोणती गोष्ट तुम्हाला जास्त आवडली ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. त्याबरोबरच तुम्हाला या व्यतिरिक्त कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.